तुला लाड काय बाबांचा आहे ना लहानपणापासूनच.
आहे की नाही बरोबर, ते जवळ असल्यावर ते
लय गुरुजी बाबा गुरुजी बाबा गुरुजी बाबा करतो.
हम्म. तिकडे होतं त्यांच्याला.
तिकडं पण होतं ना, फोन करायला लावतो मला, बाबांना फोन कर. सुट्टी आयुष्याची संपली आता, आता परत सुट्टी नाही,
आयुष्याची फार कायमची संपली.
आईचं लाईटीचं ऑपरेशन आहे.
आता कामाला आराम नाही परत.
हा
लाईटीचं
कशावर पिल्लू
लाईटीवरच
काय सांगतोय, लाईटीवरच ऑपरेशन झाले म्हणतो आईच.
कळतं का? हा सांगतोय ना त्या का कोणा कोणा तुला कळतं का?
मी सांगायच्या आधी सगळ्यांना सांगतोय.
लाईटीवरचे.
मग मम्मीला दुखत नाही का?
हो का?
मम्मीला दुखत नाही? दुखत आहे. मग तू मम्मीला मदत नाही करत? इथं आहे तर ना काम करू आल्या, मग कामच कर
हा नाही, दोन महिने नाही केलं.
नाही करू द्या. पण आता हाय किती आवडतं ते खाबर मामा पण खाऊ जा ना.
लय लाजत आहे. <laughs>
पोरगी आहे का तुला आज? आहे आपल्या कोंबड्या सोडून ये जा. तो तिथं कोंबड्या आहे त्याच्या कोंबड्याचा दरवाजा उघडून ये जा.
जा, सोडायच्यात काय खरंच?
पळ. हा सोडायचं. जा ना पिल्लू, जा बरं, बघू दे तुला सोडता येतात का. जा जा
जा त्या कोंबडीच्या घराचा दरवाजा उघडून ये. चल मामी सोबत आपण जाऊ.
जा ना पिल्लू.
खरंच सोडायच्यात?
हा सोड ना,
चल मग
तू
मामीला ना, चला तुम्ही, आपण दोघी जाऊ.
सोड तू, सोड जा.
मला नाही बाबा, मामीला येत.
काय नाही करत पिल्लू, काय नाही करत. फक्त दरवाजा उघडायचा असं आहे ना, ते उघडून घ्यायचं बाहेर आणि सोडून द्यायचं दरवाजा उघडून, ते बाहेर येतात. जा बरं, बघू दे तुला कळतं का.
चल आपण कोंबड्या सोडू. हा त्याला कसलं उग
बसा ना, चहा ठेव.
लाकूड खाली
आता
ते ते लोखंड आहे
ते ग्रीन आहे लाकूड, ते ग्रीन.
काय? हा
हे ना पत्रा येतो, पत्रा हाताला लागन.
पर आमच्या हाताला लावून देत नाही हात बा. चल ना,
लहान होता तेव्हा लई यायचं तुमच्याकडं आहे ना.
मग कोंबडीने अंड घातलं का बघू आपण. चल बघू नाही बरं, तू अंड घातलं कळतं का तुला? ज्या दरवाजा उघड जा. मग ते म्हणतात मला बाहेर यायचं. तो कोंबड्या पण बोलतात बाहेर यायचं.
ते इथं झाड होती ती गेली का हो? ते महादेवाच्या याला लावा हे.
यायला त्या काय
आई चल इकडे.
हा तिकडे नाही का? काय नाव त्याचं?
धोत्रा.
हा धोत्रा.
तू उघड ना फक्त. टक्के ना इकडे ओढून घ्यायचे. घे ओढून. हा ये ये खाली कोंबड्या. हे असं इकडे ओढायचं. ओढलं, हा, उघड. ह्या बरोबर बाहेर येतात बघ.
तिथंच थांब, त्या तुला नाही काय करत.
काय नाही करते.
जा तिथं थांब त्यांच्याजवळ.
त्यांनी अंड टाकलं फोडून.
ऐ मग कोंबडीने अंड पण दिलं आणि फोडून पण टाकलं.
हम्म, मग
तुझ्यासारख्याच आहेत कोंबड्या पण खोडील हाय का?
तपास नाही केला, टाकलं फोडून त्यांनी.
तुम्ही नाही आल्या वेळेत न्यायला आणि त्यांना काय नावं ठेवता.
मग उन्हाचं कोण बाहेर निघत?
ऊन खरंच लय डेंजर ऊन आहे गावाकडं.
लय ऊन आहे बाई, मळमळ होती पार एवढं. मी सकाळी दोन पुऱ्या खाल्ल्यात शाळा कामावर नाही, पर मला कसं तरी झालं, खाऊशीच वाटाना.
हो ना. तुम्ही लवकर आज पण गेले होते सकाळीच?
सकाळीच गेलते पुरी.
सातला जायचं आणि बाराला यायचं.
हा, वारात प्यायला परवडत बाबा, लय ऊन लागत.
आता काय कामं चालू आहेत?
तर काहीच नाही आता, आपलं असंच वावरात. आता वावर काय नाही सध्याला, पण मग दुसऱ्याकडे आपलं जायचं काहीतरी डाळिंबात.
हम्म. हा जा ना, हात लाव ना कोंबडीला.
काय नाही करीत, तीच घाबरन तुम्हाला, तुम्हाला घाबरते.
कोंबडा कुठला आहे सांग. हा कोंबडा आहे बरं का.
कोक हेन
आणि ही कोंबडी आहे. ही हेन आहे, हेन. हेन कुठे? दाखव हेन.
आणि कॉक कुठे?
दाखव कॉक कुठे कॉक?
अग इकडे एक
<laughs> हात लाव तू, काय नाही करत.
हात लाव बरं, तीच घाबरन तुला.
काय नाही करत, हात लाव ना.
यांची लय भित्री जात असेल.
बकऱ्याला तर लावतो.
बकऱ्यांनाच लावतो मी हात.
मला बकराला.
बकरी इकडे जायचं थोड्या वेळानं जाऊ हा.
हं.
तू का नाही ओळखत?
विसरला आता, बरेच दिवस झाले ना आलो नाही.
हा चल, चॉकलेट आणाय जाऊ आपण. येतो का? चल
दा ह्या वेळेस दाखवलीच नाही त्याला टपरी, म्हणलं सारखं पळण.
गावात जाऊ ना आम्ही चॉकलेट आणाय. यायचं?
ना हं.
चल ना मग.
बकरा
हातच लावून देत नाही, <laughs> जवळ नाही येऊन देत.
नाही चॉकलेट घ्यायची.
काय
<laughs>
गात कुठे त्यात?
दात किडतात काय?
हं.
कशानी? चॉकलेटनी?
हा.
मग नाही खायचे का?
ना.
बर.
दीदीला चारू का मग? मामा जेवत होता, मामाचं जेवण झालं बघ, तुझ्याकडे पण आला मामा.
चॉकलेट द्यायचं ना.
हा
आला का ओम दादा? ओम दादा पण किती छोटा होता तेव्हा आपण सुप्रिया मावशीच्या लग्नाला आलतो तेव्हा. आता तू पण मोठा झाला, ओम दादा पण मोठा झाला.
अरे काय करतो?
हा नाही.
हम्म हम्म
नाही.
हम्म.
ते अजून पहिलीला नाही भाऊ.
अजून दोन वर्षांनी जाईन पहिलीला.
तेच ना. अहो ज्युनियर आहे ना अजून.
ज्युनियरला जा गेला आता, तशी नर्सरी झाली.
ज्युनियर ज्युनियर आता
ज्युनियरला.
हो.
Junior senior first K G तवर नाही तो एवढा
ॲपेक्सला. ॲपेक्सला.
होईन यांची हाईट.
हा, माझ्या शंभर
ॲपेक्स
लय होईन.
टक्का होणार.
ॲपेक्सला राहील.
आणि दादा कितवीला आता? दहावीला ना?
हम्म.
दहावीला ना तो.
हम्म.
तू कितवीला आहे बाबू?
तू कितवीला आहे? ज्युनियर के जी ला बुक गेलो पण.
ज्युनियर के जीला.
चला आता गावाकडचं थोडं
ऋतूला विचारलं, ऋतू तू कितवीला आहे? ऋतू म्हणते मी फर्स्टला आहे.
गेली ती आता फर्स्टला, रिझल्ट झाला ना.
ऋतू याच्यापेक्षा बारीक दिसते विहानपेक्षा.
हा, तिला तब्येतच नाही ना.
हम्म ते तर काय झाड उगले झाड घरावरच. बघा आमची छकुली कुठं आली, बाहेर आली शेड मध्ये बसायला. ए, त्याला ढेकळात घेऊन खेळायला पळ. विहान ते कशाला हलवलं, तिच्या डोळ्यात जाईन ना.
कुठे टाकला?
एक इकडं का रे, इकडून विहान जा ना, जा जा लवकर त्याच्यासोबत जा. ऋतू दिदी तिकडं जा,
कुठे
जा ना, जा लवकर. आमचं बाळ कसं बसलंय बघ, बघती ती, जा. ऋतू दादा जा रे, तूच जा, याला नको नेऊ, जा.
घेतला नाही बघ, तू नाही जात.
तो पण जाणार आहे.
तू दोघे कुठे फिरतोय?
तो शेतात खेळायला जा तू पण. जायचं का तुला? हा ऋत्या थांब, त्याला कसं यायचं ते सांग. तिकडून नको, ए ए ए इकडून जा, बकऱ्यांच्या साईडने जा. थांब, त्याला तिकडून घे, त्याला नाही माहिती पायाला लागन काही. कोण आहे? दादा दादा. हम्म ऋतू त्याला एवढं ढेकळात चालता येत नाही, हळूहळू जा. जा जा, मी हाय इथं, जा जा, त्याला पकड. आता मी कुठे येऊ यशस्वी बाळा माझ्या मांडीवर. त्याला आउट कर, जा त्याला आउट कर. हा ऋतू ती तिथंच थांब, नको लय लांब जाऊ, त्याला तिथं यायला दहा मिनिटं लागतील. आउट कुठं झाला अजून? त्याला पकडले का तरी तू? कुठे गेला बाई दादा? दादा कुठे गेला? आज आम्ही बाहेर आलोय, पण मस्त वारं सुटलंय बाहेर, पण भीती वाटते डोळ्यात कचरा जायची, डोळ्यात कचरा जायची भीती वाटते. आमचं पिल्लू आज पहिल्यांदा बाहेर आले, मस्त गारगार हवेत आले, पण सगळा कचरा उडतोय. ए वियान, मी बाळाला घेऊन जाते आतमध्ये, सगळा भुसा उडतोय, तिच्या डोळ्यात जाईल. तू खेळ दादा सोबत,
तू इथे बघ.
तिकडे जाऊ नका, तिकडे विहीर आहे, पडशील ना. तिकडे नको जाऊ, जा ऋतू दादाला पकड. दादा कुठे गेला? कुठे गेला आपला दादा? दादा दादा दादा, डोळ्यावर हात ठेवते हा बाबू तुझ्या, नाही तर डोळ्यात जाईन कचरा.
ए त्याच्यात नको जाऊ भुष्यात. नको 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 त्याच्यात भाऊ ये त्याच्यात. ए पत्रा लागन इकडून. विहान <laughs> ए नको ऋत्या ऋत्या तसं नको करू, तो पण करीन. दादा तसं नको करू.
झोपडा वगैरे झोपडा मोठा पाहिजे.
तुला जायचं दादाकडं? तुला जायचं? तुला कुठं जायचंय? तुला कुठं जायचंय ग? कुठे जायचंय ग सोनू तुला? आची
दादा म्हणून म्हणला, कोण म्हणून दादा? ए दादा कोण? मी मी तोपर्यंत आवतो आवतो.
मला उत्तर
मी मी माझा आवतो सारी पिढी.
नाही पत्रा कसा डेंजर आहे, लागल ना. जा तिकडून ये.
काय नाही.
जा रे, दीदी बोलवते दीदी दीदी पण. आज कसं पावसाचं वातावरण झालंय ना. ऋतू नको, विहाननी बघितलं तर विहान पण तसंच करून ते लागन पत्रा पायाला.
इकडं आलो.
त्याला एक काठी दे.
नाहीतर
कुठं आली? गावाकडे आली बाप्पाला.
चल चल
तिथे ते लांब नको नेऊ बाळा, तिथल्या तिथं खेळ. त्याला दे ना ऋतू,
गेला.
दे दे ऋत्या, त्याला त्रास नको देऊ. दे ऋत्या. पडशीन विहान, गुडघे फुटतीन, हळू पळ.
तिथं सिमेंटचं होतं ना ग, पडला असता तर दोन्ही गुडघे फोडून घेतले असते. एक तर पॅन्ट घातलं तर हाफ. खेळ.
लय उदळाते, हे लय उदळाते. हं.
ऋत्या जरा वेळ राहू दे त्याला.
काय झालं?
लय उन्हाळं.
लय उदळलं.
काय नो.
हम्म.
बाळा तिथं नको जाऊ, इकडं खेळ.
आता बरोबर सावली होती इथं बाहेर.
हम्म. आई.
हो.
ओ कसं कसं करतोय दादा?
हो, तू पण खेळते ना?
दादाला चालता पण येत नाही खडीतून.
हे तू पण खेळते ना? कशी खेळते तू? एकच हात तोंडात जाते आमचं, दुसरं नाही जात.
ढिंकी चिक ढिंकी चिक ढिंकी चिक. अरे अरे आमच्या अंगावाली गाडी. अरे बापरे, अशी कशी सायकल तुमची?
फक्त घामायला
अशी कशी तुमची सायकल? आ, माणसं पण बघत नाहीत. अय्यो, कशी गावाकडची सायकल कशी छान आहे ना? तू काय हसती ग बाई? कशी हसतय बघ हे. हो चल आपण घरात जाऊ, लय वारं सुटलं. ए त्याच्यावर लक्ष ठेवा, मी घरात चालले बाळाला घेऊन.
अजून पाहिजे का कोणाला? तुला घे ना.